छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास. शिवछत्रपतींसारख्या सिंहाचा हा छावा. त्यांच्या पराभवासाठी खुद्द औरंगजेब बादशहा महाराष्ट्रात उतरला. मुघलांचे मोठे मोठे सरदार याच उद्देशाने जंगजंग पछाडत होते. एवढेच नाही तर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्दी, म्हैसूर असे सगळे बलाढ्य शत्रू स्वराज्यावर डूख धरून होते. या साऱ्यांशी संभाजी महाराजांनी एकाच वेळी झुंज दिली. त्यांचा पराभव केला, पण शंभू राजांचा घात केला तो स्वकीयांनी. संगमेश्वर येथे त्यांच्यावर दगाफटका झाला. फितुरांच्या मदतीने मुघल सरदार मुकरब खानाने मोठ्या सैन्यासह हल्ला केला. मराठ्यांचे संख्याबळ कमी पडले. प्रयत्नांची शर्त करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. सेनापती म्हाळोजी घोरपडे व अनेक वीर या प्रसंगी धारातीर्थी पडले. शत्रूने संभाजी राजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. विद्युत वेगाने त्यांना औरंगजेबाकडे नेण्यासाठी बहादूरगडाच्या दिशेने मुकरब खान निघाला. अनेक जणांना प्रश्न पडतो की संगमेश्वर ते बहादूरगड या जवळपास 350 किलोमीटरच्या अंतरात महाराजांना वाचवण्यासाठी कोणीच पुढे आलं नव्हतं का? तर याचं उत्तर आहे, अनेकांनी यासाठी प्रयत्न केले होते. यात सर्वात पहिला हल्ला केला होता ज्योत्याजी केसरकर यांनी. ज्योत्याजी केसरकर संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या प्रत्येक स्वारी शिकारीच्या प्रसंगी ते सोबत असायचे. मात्र संगमेश्वरच्या बैठकीत ते हजर नव्हते. जेव्हा त्यांच्या कानावर ही बातमी पडली तेव्हा ते पेटून उठले. कोणत्याही आज्ञेची वाट पाहत बसले नाहीत. स्वराज्याचा पोशिंदा मुघलांच्या ताब्यात गेला आहे आणि त्याला आपल्याला सोडवून आणायचं आहे आणि हेच त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी काही धनगर मुलांची तुकडी त्यांनी तयार केली. मुकरब खान मोठी तयारी करून आला होता. त्याचा हा हल्ला अचानक झाला नव्हता, तर त्याने या कारवाईची आखणी व त्यानंतर बहादूरगडाला जायचं नियोजन अत्यंत काळजीपूर्वक केलं होतं. पण तरीही 32 शिराळाजवळ अचानक झालेल्या हल्ल्याने तो थोडासा गोंधळला. उणे पुरे 100 मावळे घेऊन ज्योत्याजी मोगलांवर तुटून पडले होते. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे समोर येईल त्याला कापत सुटले होते. सगळ्यात आघाडीवर असलेल्या ज्योताजींना हजारोंच्या गर्दीत साखळदंडांनी बांधलेले गेलेले स्वराज्याचे छत्रपती दिसत होते. जीवाच्या आकांताने हे मावळे लढत होते, मात्र त्यांचं बळ तोकडं पडलं. मुघलांच्या संख्याबळाचा जोर मोठा होता. दुर्दैवाने सगळे मावळे धारातीर्थी पडले. रक्ताने न्हावून निघालेले ज्योताजी केसरकर सुद्धा त्या शिराळ्याच्या जंगलात जमिनीवर जखमी होऊन कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्यात ते अपयशी ठरले. असा शेवटचा प्रयत्न संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक रायप्पा महार यांनी देखील केला होता. मात्र त्यांना औरंगजेबाच्या सैनिकांनी ठार केलं.